AMRAVATI शहरातील ब्रिटिशकालीन रेल्वे ओव्हरब्रिज सर्वच प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्याने शहरात वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली आहे. सध्याच्या परिस्थितीतही नवीन रेल्वे पूल उभारणीबाबत नियोजनाचं नियोजन म्हटलं तर त्याला 1.5 ते 2 वर्षाचा कालावधी लागणं अपेक्षित आहे. रेल्वे पूल हा AMRAVATI शहराच्या मुख्य बाजारपेठेला जोडलेला असल्याने वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून रेल्वे पुलाच्या लगतच्या भागात असणाऱ्या काही कच्च्या अप्रोच रस्त्यांवर पर्यायी सुविधा निर्माण करून वाहतूक नियंत्रित करता येईल, जेणेकरून पादचारी, सायकलस्वार, दुचाकी व हलक्या वाहनांसाठी वाहतुकीची पर्यायी व्यवस्था केल्यास रेल्वे ओव्हरब्रिज बंद करण्यात आल्याने उद्भवलेल्या वाहतुकीच्या समस्येवर नियंत्रण मिळवून शहरवासियांसाठी पर्यायी वाहतुकीची उपाययोजना करण्याबाबतची महत्त्वपूर्ण सूचना आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्यापुढे मांडली आहे. यावर जिल्हाधिकाऱ्यांनी सकारात्मकता दर्शवून यासंदर्भात नियोजन व कार्यवाही करण्याचे आदेश संबंधित यंत्रणांना निर्गमित केले आहेत. आगामी काळात शहरवासियांना वाहतुकीच्या संदर्भात कुठलीही असुविधा व अडथळा निर्माण होऊ नये यासाठी प्रशासन स्तरावर नियोजन करण्याबाबत बैठकीत मंथन करण्यात आलं असता आमदारांनी सुचविलेल्या पर्यायी अप्रोच मार्गावर सुविधा निर्माण करून वाहतूक नियंत्रित करण्याबाबत जिल्हा प्रशासनाने पुढाकार दर्शवित या संदर्भात महापालिका, महसूल, शहर पोलीस विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग व संबंधित विभागांशी समन्वय साधून उपाययोजना करण्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना केल्या आहेत. बैठकीला आमदार संजय खोडके, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर आदींसह अधिकारी उपस्थित होते. शहरातील रेल्वे ओव्हरब्रिज सर्वच प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्याने निर्माण झालेल्या वाहतुकीच्या समस्येला नियंत्रित करण्यासाठी आवश्यक पर्यायी मार्गांवर सुविधा निर्माण करण्यासाठी नियोजन करण्यात येत आहे. या संदर्भात सर्व यंत्रणांशी समन्वय साधून कार्यवाही होणार आहे. शहरातील ब्रिटिशकालीन रेल्वे उड्डाणपूल हा वाहतुकीसाठी धोकादायक असल्याचा खुलासा स्ट्रक्चर ऑडिट रिपोर्टमधून झालाय. त्यामुळे AMRAVATI रेल्वे स्टेशन लाईनवर नवीन उड्डाणपुलाची उभारणी करण्यासाठी केंद्र सरकार व राज्य शासनाकडून निधी आवश्यक आहे. यासाठी राज्य शासनाकडे चर्चा व पाठपुरावा करून नजीकच्या काळात निधी उपलब्धीसाठी प्रयत्नरत राहून नवीन रेल्वे उड्डाणपुलाची लवकरात लवकर उभारणी करण्यासाठी कटिबद्ध असल्याचा विश्वास आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी अमरावतीकरांना दिलाय. Bureau report, RCN news.